नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
प्रति शिर्डी साईबाबा देवस्थान.
आपण आज आलेलो आहे प्रति शिर्डी येथे शिरगावपाशी. शिरगावला एक मंदिर आहे साईबाबांचं, छानसं मंदिर आहे. कधी आला इकडे तर अवश्य भेट द्या मंदिराला,
डोक्यावर रुमाल ठेव, काढू नको.
खूप छान वाटतं आल्यानंतर. आणि मंदिर आतमधून तर एवढं मस्त आहे ना की तुम्ही बघितल्यानंतर खूप तुम्हाला छान वाटेल.
असं बघते, चपल्या ठेवूया तिथं आता.
मला पण तसंच छान वाटलं, मंदिर खूप भारी आहे.
चढवलेले असावे घरात.
तर बघू शकता तुम्ही, आपण आता मंदिराच्या जवळ आलेलो आहे.
हा, मोठा आहे बघ.
आता मंदिरात जाऊया आणि साईबाबांचं दर्शन घेऊया. आतमध्ये मोबाईल काढून देत नाहीत, पण तरी मी तुमच्यासाठी प्रयत्न करेन की आतमधला पण video करता येईल. बघूया, ट्राय करूया काय होतंय. आतमध्ये सिक्युरिटी वगैरे असतात असं म्हणतायत लोक. बघूया आपण काय होतंय आत गेल्यानंतर. हे video करायचा उद्देश म्हणजे सर्वांना येणं शक्य होत नाही सर्व ठिकाणी, त्यामुळं मी जिथं जातो तिथं video बनवतो आणि टाकतो, जेणेकरून लोक बघतील. हे बघा, मंदिरात आलेलो आहे. किती आतमध्ये मंदिर छान आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण गोल्डन कलरचं बनवलेलं आहे आतमधून, एकदम छान वाटतं आतमध्ये आल्यानंतर. हे बघा, आपण आलेलो आहे आतमध्ये साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पण घ्या दर्शन सर्वांनी. आणि video कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी मी हा video बनवतोय, कारण मोबाईल तुम्ही बघू शकता काढून देत नाहीत मोबाईल वरती, तरीसुद्धा आपण काढलेला आहे.
साईबाबा.
जास्त गर्दी नाही आहे, जास्त वेळ नाही लागणार दर्शन घ्यायला. बाबांसाठी आपण एक शाल घेतलेली आहे, ती त्यांच्या चरणी अर्पण करूया आणि दर्शन घेऊन बाहेर जाऊया. खूप छान वाटतं आतमध्ये आल्यानंतर.
चल चल पुढं जा. तुला काही इथं त्रास झालाय का? इथं त्रास झालाय? इथं सोडू का तुला?
पलीकडच्या साईडला सिक्युरिटी उभे आहेत, त्यामुळे मला video नीट बनवता येत नाही आहे.
तेव्हा तर लई गर्दी राहते.
तरीसुद्धा तुम्ही मला नक्की सांगा कमेंट करून की मंदिर कसं आहे आतमधून.
गेल्या वर्षी एवढं होतंय, एवढं झालं की त्याला कळत नाही. तेव्हा कळतंय की आता त्याला काहीच कळेना. तुझ्या आईची गेलं रे फक्त, बाकी काय नाही.
चला आता दर्शन घेऊया आपण. चला, शाल चढवून झालेले आहे, आपलं दर्शन पण झालेलं आहे. आता बाहेर जाऊया. इथून बघा मंदिर आहे दिसते. हा बाहेर येण्याचा रस्ता आहे.
अंगारा लाव.
चला बाहेर जाऊया. video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूबला बघत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. चला मग, video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
कसं आहे?